कोंढा येथे काँग्रेस आणि एन.एस.यु.आय विद्यार्थी संघटनातर्फे गांधी विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे अंतर्गत घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत गांधी विद्यालय, कोंढा येथील कुमारी सर्वरी बळीराम रघुते यांनी 97.6% गुण घेऊन भंडारा जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकाविला. तसेच पवनी तालुक्यातून प्रथम क्रमांक कुमारी सर्वरी बळीराम रघुते 97.6%, द्वितीय क्रमांक कुमारी नाजिया नरेंद्र ठवरे 96.6% आणि तृतीय क्रमांक योगेश्वरी भुवनेश्वर कुर्जेकर 96.4% गुण प्राप्त केले. याबद्दल दिनांक 29 मे 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5:30 वाजता भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी महासचिव धनंजय तिरपुडे यांच्यासह एन.एस.यु.आय विद्यार्थी संघटना पवनी यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना आणि पालकांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन आणि सत्कार करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष शंकर तेलमासरे, एन.एस.यु.आय विद्यार्थी संघटना पवनी अध्यक्ष भारत मेश्राम, उपाध्यक्ष सुरेश तलमले, महासचिव भावेश पंचभाई, कोषाध्यक्ष रोहित खोब्रागडे, कार्यकर्त्या माधुरी काटेखाये, चांदनी उरकुडकर, आचल उरकुडकर, मनीषा बावनकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.